नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत बटर नान बनवणार आहेत आणि त्यासोबतच आपण चिकन मुर्ग मसाला हे हॉटेलमध्ये धाब्यावर वगैरे बनवतात त्या पद्धतीनं तर आपण ते बनवणार आहे. तर आज माझ्या मुलाचा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्ताने आपण घरीच हॉटेलसारखी पार्टी करणार आहेत. तर हा मी मैदा घेणार आहे. अगोदर मी पीठ लावून घेणार आहे नानसाठी. तर हा मी मैदा घेतलेला आहे, 1 किलोचं प्रमाण आहे. त्या प्रमाणामध्ये आमच्या घरी 6 व्यक्ती आहेत, 6 व्यक्तींसाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. तर हा 1 किलो मैदा मी चाळून ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर आता हे जे आहे या कपाने आपण 1 कप पूर्ण दही टाकणार आहे याच्यामध्ये. नंतर अर्धा चमचा आपण मीठ घेतले, चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. याच्यानंतर आपण घेणार बेकिंग पावडर आहे हे, तर हे बेकिंग पावडर 2 चमचे घेते.
पूर्ण एकदम योग्य प्रमाणासहित सांगते त्या पद्धतीनंच घ्या. तर हे बेकिंग पावडर 2 चमचे घेतले. याच्यानंतर आपण बेकिंग सोडा घेणार आहे, तो आपण 1 चमचा घेणार आहे. तर हा बेकिंग सोडा 1 चमचा घेतलाय. त्यानंतर आपण 1 पळी पूर्ण तेल टाकून घेऊ याच्यामध्ये आणि छान आपण हाताने मिक्स करून घेऊ याला एकदम. सगळे जिन्नस जे आहेत ते आपले एकसारखे झाले पाहिजे. सारखंच हॉटेलमध्ये जाणं खिशालाही परवडत नाही आणि आरोग्यासाठी पण चांगलं नसतं. तर आपण घरीच करून खायचं. एकतर चांगलं स्वच्छता पण राखली जाते आणि आपल्या घरचं पण खायला मिळतं. त्यामुळे आपण घरीच करायचा प्रयत्न करायचा. तर आता जे आपण या कपाने जे पाणी घेतलं होतं, दही घेतलं होतं, त्याच कपाने आपण मोजून 1 कप दही घेतले तर 3 कप आपण कोमट पाणी घेणार आहे. आणि आपण पीठ छान असं हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. अगदी प्रमाण योग्य सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच तुम्ही करा. अतिशय हॉटेलसारखंच एकदम आपलं तंदूर होतं बटर नान. तर हे बघा, आपण हे छान असं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. तर याच्यावरती आता आपण थोडासा तेलाचा हात लावू आणि छान 1 तासासाठी आपल्याला ह्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान आपलं पीठ सेट होईल. तर आपण झाकून आता ठेवू, तोपर्यंत आता आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहे, तर ते पण दाखवते. तर आपण हे चिकन घेतलेलं आहे 1 किलो. छान 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि हे बघा असे 2 लेग पीस आहेत. 1 किलो म्हटल्यानंतर 2 लेग पीस येतं. आणि असे आपल्याला मुर्ग मसाला करायचा असल्यामुळे असे मोठे मोठे पीस घेतलेले आहेत. तर छान आपण हे धुवून ठेवलेले आहेत. तर आता याला मॅरिनेशनसाठी आपण काय साहित्य टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकून घेऊ आपण 2 चमचे. याच्यानंतर आपण टाकणार आहे हा लिंबाचा 2 चमचे रस आहे तो टाकू आपण. याच्यानंतर आपण टाकणार आहे धने पावडर 2 चमचे टाकू. धने पावडर 2 चमचे टाकल्यानंतर जिरे पावडर टाकायचं आहे 1 चमचा भरून. यानंतर आपण टाकणार आहे काळी मिरी पावडर. हे पण आपण 1 चमच्याला थोडंसं कमी घेतलेलं आहे, तिखट असतं त्याच्यामुळे थोडंसं कमी घेतलं आहे. नंतर आपण टाकणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे कलरसाठी, 1 चमचा भरून टाकते. आणि लाल तिखट 1 चमचा. यानंतर गरम मसाला टाकणार आहे 1 चमचा. नंतर हिरव्या मिरच्या 3 घेतलेल्या आहेत, अशा मधून कट करून घेतल्या, ते हिरव्या मिरच्या टाकू 3. नंतर कोथिंबीर टाकू आणि दही टाकायचं आहे आपल्याला पूर्ण 1 कप भरून. तर आता ह्याला छान आपण मिक्स करून घेऊ. एकदम सगळ्या पूर्ण पीसला आपल्या हे सगळं साहित्य लागलं पाहिजे, तर छान मिक्स करायचं. एक एक पीसला आपल्याला चोळायचं आहे. तर हे छान आपण एकदम हाताने मस्त एकदम लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर थोडासा कलर टाका तुम्ही, केशरी कलर, पण मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे काय गरज नाही वाटत आहे मला, त्याच्यामुळे आपण हे लावून घेतलं आहे. तर आता ह्याला अर्धा ते 1 तास आपल्याला छान असं मुरू द्यायचं आहे, मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्या ग्रेव्हीची तयारी करू. तर आपल्याला आता थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हे मी 8 बदाम घेतलेले आहेत आणि हे आपण 8 काजू टाकणार आहे आणि बाकीचे मी असंच ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बदाम टाकून घेऊ, नंतर 8 काजू टाकून घेऊ. याच्यानंतर हे काही मसाले आहेत, हे आपलं जावित्रीचं फूल आहे, हे स्टार फूल आहे, एक 5 वेलची घेतली आणि 1 चमचा भरून खसखस घेतलेली, ते टाकू आपण.
नंतर केशर टाका, एक 7-8 काड्या फक्त आपण केशर टाकायचे. असेल तर टाका, नसेल तर काय हरकत नाही, टाकलं तरी चालतंय, नाही टाकलं तरी चालतंय, ऑप्शनल आहे ते. आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि ह्याची छान आपल्याला पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. तर हे आपला अर्धा तास झालेला आहे, छान मॅरिनेट झालेला आहे. बघा कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. तर आता आपण याला थोडंसं ना 10 मिनिट आपण थोडंसं शिजवून घेणार आहे. शिजवून म्हणजे फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी मी कढई ठेवते. तर कढई आपण गरम करायला ठेवली. तर आपल्याला चिकन फ्राय करून घेण्यासाठी आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे आणि तेल छान गरम होऊ द्यायचे. आणि आपल्याला 10 मिनिट छान याच्यावर फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एवढ्याच कंटिन्यू आपण हाय फ्लेमवरती याला हे करणार आहे. तर आपण टाकून घेऊ याच्यामध्ये चिकन. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, फास्ट केलेली होती. ते सगळे पीस टाकून घेते मी. आणि हा जो मसाला आपल्याला राहिलेला आहे तो आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे. पसरून घेऊ आपण पूर्ण. आता ह्याला पाणी टाकायचं नाही, काही नाही. 10 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, बाकीचं आपण ग्रेव्हीसोबत शिजवणार आहे. तर आपलं हे 10 मिनिट शिजतंय तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्हीची पण तयारी करणार आहे. तर हे बाजूच्या गॅसवर ठेवून देते मी. तर इकडे मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत आणि सोबतच मी थोडेसे 2 दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. हे बघा.
हे आणि हे 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 कांदे आणि 4 चमचे तेल. तो व्हिडिओ माझा शूट झाला नाही, त्याच्यामुळे डायरेक्टली दाखवायला लागले हे. ते इकडे आपलं चिकन पण फ्राय होते, ते पण आपल्याला 10 मिनिट शिजू द्यायचं आहे छान. तर 2 मिनिट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आल्या लसणाची आपण त्याच्यामध्ये 2 चमचे पेस्ट टाकलेली होती, तर याच्यामध्ये पण आपण 2 चमचे आल्या लसणाची पेस्ट टाकून घेऊ आणि त्याला आपण छान कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ते पण फ्राय करून घ्यायचं आहे. सोनेरी कलरवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्याला चिकन पण बाजूच्या गॅसवर, हे बघा दाखवते तुम्हाला, इकडे चिकन पण बाजूच्या गॅसवर चालूच आहे, ते पण आपल्याला कंटिन्यू ह्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून शिजलं पण पाहिजे आणि खाली लागलं नाही पाहिजे, कारण आपण पाणी नाही याच्यामध्ये टाकलेलं आणि छान असं फ्राय झालं पाहिजे हे. तर कांद्याचा कलर बदलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता मसाले ॲड करायचे आहेत. तर आपण परत 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे, 1 चमचा लाल तिखट टाकू. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकू. नंतर जिरे पावडर अर्धा चमचा टाकू, कारण आपण मॅरिनेशनमध्ये पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. आणि धने पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे. नंतर गरम मसाला आपण 1 चमचा, हा 1 चमचा गरम मसाला. तर छान ह्याला पण आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे एकदम. तर आता हे छान आपलं जे आपले मसाले टाकले होते ते तळून झाल्यानंतर हे जे आपलं उरलेलं होतं मॅरिनेशनचं ते आपण टाकून देऊ. त्याच्यामुळे एकदम छान चव येते, कारण याच्यामध्येच आपले भरपूर मसाले गेलेले आहेत, त्यामुळे हे वेस्ट करायचं नाही, आपल्याला टाकायचं आहे याच्यात. आणि ह्याला पण छान फ्राय करायचं आहे. हे सुद्धा मी विसवून घेणार आहे, ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. नंतर याच्यामध्ये आपण थोडेसे काजूचे काप टाकणार आहे, एक 7-8 काजूचे असे 2-2 तुकडे करून घेतले, ते पण टाकून घेऊ. नंतर ही जी आपण पेस्ट केली होती काजू बदाम नंतर जावित्री ह्याची जी पेस्ट केली होती पाणी टाकून खसखस नंतर स्टार फूल वेलची वगैरे ते आपण पेस्ट टाकून घेणार आहे.
आणि हे आपण थोडं मिक्सरचं भांडं काजू बदाम वाटलेला जे आहे ते मिसळून टाकू, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाहीत. चांगले 8 ते 10 आपल्याला ह्याला चांगलं मिनिट आपल्याला ह्याला परतून घ्यायचं. तर 5 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती पण टाकून देऊ. परत आणखी आपल्याला 5 मिनिट छान ह्याला शिजू द्यायचे टोमॅटो. तर छान 10 मिनिट झालेला आहे. तर आपण आता जे हे कढईमध्ये जे आपण टाकलं होतं या भांड्यामध्ये ते पण पाणी हे छान विसवून घेतलेलं आहे आणि तेही टाकू. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. आपल्या इकडं चिकन पण छान 10 ते 12 मिनिट अर्ध शिजून झालेलं आहे. तर त्यावेळेला आपल्याला याच्यामध्ये चिकन टाकून द्यायचं आहे आता. हे बघा छान एकदम शिजले. आणि नंतर आपल्याला अजून ह्याला 10-12 मिनिट परत आणखी अर्ध शिजवून घ्यायचं आहे. अर्ध शिजले, आता आणखी अर्ध शिजवून घ्यायचे. मिक्स करू छान. आता याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, याच्यामध्येच आपल्याला शिजणार आपलं. थोडीशी कोथिंबीर टाकते आणखी वरतून चांगली. आता हे 10-12 मिनिट आपल्याला शिजतंय तोपर्यंत आपण हे नान पण करून घेऊ, म्हणजे आपलं दोन्ही तयार होईल. तर हे बाजूच्या गॅसवर ठेवून देते आणि झाकून ह्याला मंद गॅसवर आपण शिजवून घेऊ. मस्त एकदम ग्रेव्ही बघा किती एकदम सुंदर आलेली आहे. चव तर एकदम भन्नाट होणार आहे. तर आपलं आता हे छान पीठ मुरलेलं आहे बघा. तर आता एकत्र करून घेऊ अजून आपण याला. आणि याचे छोटे छोटे आपल्याला ज्या आकाराचे छोटे मोठे जे काय गोळे करायचे त्या प्रमाणामध्ये आपण ह्याचे गोळे बनवून घेऊ. तर ह्या आकाराचे आपण हे अशा पद्धतीनं, तर ह्या अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता छान आता ह्याला आपल्याला हवे त्या आकारामध्ये आपण लाटून घेणार आहे. तर दाखवते तुम्हाला कसे लाटायचे ते. तर आपण हा थोडासा कोरडा मैदा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण हे टाकून घ्यायचे आणि लाटून घेऊ. आपलं ज्या आकारात आपण पोळी लाटतो त्या आकारात लाटलं तरी चालेल, हवे त्या आकारामध्ये लाटा तुम्ही. जाड ठेवतात हे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मोठं पण करायचं नाही. तर हे आपण असं त्रिकोणी आकार करून घेतलेला आहे. तर ह्याला आपण फुगू नये म्हणून टोचा मारून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. सगळीकडे आपल्याला अशी पसरून टाकायची कोथिंबीर, म्हणजे छान दिसतं, नान दिसायलाही छान दिसतं आणि चविष्ट पण लागतं. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला आपण टाकून घेतली कोथिंबीर आणि नंतर आपण हे कोथिंबीरसहित थोडंसं हलक्या हाताने बेलण्याने आपल्याला दाबून घ्यायचं आणि नंतर फुगू नये म्हणून हे असं आपण मॅगी वगैरे खातो तो चमचा घ्यायचा, काटा चमचा, फोर्क, त्याच्याने आपल्याला हे असे हे करून घ्यायचे, टोच मारल्यासारखं करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपलं हे फुगणार नाही. तर आता हे असं झाल्यानंतर आपण ह्याला हातावर अलगद उचलून घ्यायचं आहे आणि पलटून टाकायचं आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करते. आणि असं खालून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी लावलं म्हणजे ते तव्याला छान असं चिटकून बसतं आपलं नान. बरेच जण म्हणतात की असं चिटकत नाही, तर ते चिटकण्यासाठी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर इकडे तवा पण गरम केला आहे. तर आता हे उचलून घेऊ आणि हे आपण असं टाकू आणि छान शेकून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे आपल्याला खालून आता असे वरती असे थोडे थोडे फोड आल्यासारखे झाले की आपल्याला हा उचलायचा आहे आणि हे असं इकडून आपल्याला शेकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून घ्यायची. तर हे आपलं एकदम छान बघा अलगद एकदम निघालंय सुद्धा छान अशा पद्धतीनं हे खालून पण आपलं चांगलं झालंय आणि वरतून पण. तर या वेळेला आपल्याला आता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी लगेचच आता याच्यावर बटर लावून घेते ब्रशच्या साहाय्याने. उलथन्यानं चमच्यानं लावलं तरी पण चालेल.
तर हे छान आपलं तयार झालं आहे का नाही, एकदम आपली बर्थडे पार्टी एकदम हॉटेलसारखीच. तर हे अशाच पद्धतीनं मी आता दुसरं पण करून घेते, ते पण एक दाखवते. तर हे दुसरं पण आपण ह्या आकारामध्ये तुम्ही गोल लाटले तरी चालतील, अंडाकृती लाटले तरी चालतील, पण थोडंसं हॉटेलचा फील येण्यासाठी म्हणून आपण थोडं हे असं करून बघायचं आहे. जमत असेल तर करा, नाही केलं तरी पण काय हरकत नाही. वरतून परत आणखी एकदा ती स्टेप करायची, कोथिंबीर टाकून घ्यायची. कोणी तीळ पण टाकतं, पण मला तिळाचा असा याच्यामध्ये नानमध्ये त्याचा आवडत नाही, त्याचा म्हणजे चव, त्याच्यामुळे मी टाकत नाही. जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे असे पसरून घ्यायचे म्हणजे सुंदर दिसतं आणि हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे असं. कसुरी मेथी पण टाकू शकता तुम्ही. आणि नंतर हे परत आणखी आपल्याला हे फुगू नये म्हणून हे फोर्कच्या साहाय्याने, काटा चमचा ह्याच्या साहाय्याने आपल्याला याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. चाकून वगैरे कशानेही घेतलं तरी चालेल, हे अशा पद्धतीनं. आणि नंतर बाजू पाठीमागं आपल्याला पलटून टाकायचं याला आणि याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे अशा पद्धती पाणी लावायचं विसरायचं नाही, पाणी लावल्याशिवाय चिटकत नाही तव्याला. आणि आता नंतर परत हातावर घ्यायचं आणि हे आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर इकडे आपली भाजी पण आता 10 ते 12 मिनिट छान आपली शिजलेली आहे. मंद गॅसवर झाकून शिजवली. कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे, एकदम मस्त छान एकदम. हे थोडंसं लेग पीसचं बघितलंय आपण, हे हड्डी जर असं बाजूला झाली मांसपासून तर समजायचं की आपलं शिजलेलं आहे. तर आता आपण बंद करून घेऊ आता गॅस. तर हे असे आपल्याला थोडं थोडं आल्यानंतर लगेच आपल्याला हे बघा चिटकलेलं आहे, लगेच आपल्याला हे असं गॅसवरती धरायचे. तर हे आपण असं चिमट्याच्या साहाय्याने करू, कारण ते पडलं थोडंसं पाणी कमी असेल तर आपण पाणी जास्त लावायला पाहिजे. तर हे अशा पद्धतीनं आपण भाजून घेऊ ही पण साईड, आणि नंतर जे खालची साईड आहे ते आपण तव्यावर भाजून घेऊ. तर आता हे खालून भाजतंय तोपर्यंत आपण याच्यामध्ये बटर लावून घेऊ लगेचच.
तर ह्या अशा पद्धतीनं आपण सगळे आता नान करून घेणार आहे आणि मग शेवटी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं आपलं चिकन मुर्ग मसलम मसाला म्हणतात किंवा मसलम पण, तर हे आपलं छान असं तयार झालेलं आहे एकदम मस्त. सोबतच हे आपण नान केलेलं आहे जे की आपण तव्यावर बनवलेलं आहे. मस्त लिंबू कांदा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची आमची बर्थडेची पार्टीची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरेचसे माझे सबस्क्रायबर असे आहेत, म्हणजे व्ह्युअर्स असे आहेत की जे की फक्त व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.